राष्ट्रीय रस्ता सुरक्षा सप्ताहानिमित्त वाहनधारकांना वाहन, वाहन चालवताना ग्यावयाच्या काळजीबद्दल पोलीस प्रशासनामार्फत जनजागृती करण्यात येत आहे या जनजागृतीसाठी पोलीस प्रशासन आणि विविध सामाजिक संघटनांचं सा, शालेय विद्यार्थ्यांचाही सहभाग दिसून येतोय आहे जुन्या नाशिकमधील बडीदारगा इथल्या उर्दू शाळेच्या विद्यार्थिनींनी द्वारका परिसरात फलक हातात घेऊन जनजागृती केली चारचाकी वाहन चालवताना सीट बेल्ट वापरणं दुचाकीवर हेल्मेट परिधान करणं गाडी चालवताना मोबाईल फोनचा वापर टाळणं या सही इतर ही नियमन बदल वाहन चालक संबोधित करने वाला है मैं स्कूल का नाम उर्दू हाई स्कूल है आज हम यहां सब राष्ट्रीय राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह के लिए जमा हुए हैं ये है हमारे यहां पे आप लोग जानते हैं महाराष्ट्र में बहुत ज्यादा एक्सीडेंट होता है इसकी सेफ्टी के लिए एक्सीडेंट ना हो इसलिए हम लोग पे लोगों को हेलमेट और सीट बेल्ट की अहमियत यावेळी वाहतूक शाखेचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी उपस्थित राहून या चिमुकल्या विद्यार्थिनींचं कौतुक केलं याप्रसंगी ए पी आय यतीन पाटील सर सचिन जाधव सर शाळेचे शिक्षक हमीद सर इरफान सर जावेद शेख किशोर तेजाळे सर भोये सर जाधव सर आदींसह विद्यार्थी उपस्थित होते वसीम शेख न्यूज टुडे नाशिक